કચરા એના લાગી કચરા નિર્મલા फे फेते फेते फे कचर ý thức ăn được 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 नमस्कार मी सुषमा राजेश बर्वे मी जवाहर नगर निवासी आहे आज आम्ही नवसारी स्टॉपवरती सगळे नागरिक जमा झालो आहे कारण गेल्या दहा दिवसापासून आम्हाला या कचऱ्याचा त्रास आहे या ठिकाणी आदिवास महिला मुलींचं आदिवासी हॉस्टेल आहे बस स्टॉप आहे ॲटो स्टँड आहे इकडनं एस टी स्टँड आहे सगळे नागरिक नागरिक इथे एस टीची वाट पाहत उभे राहतात आणि इथे अनेक घाण म्हणजे अक्ष अक्षरशः कठोऱ्यापासून ते नवसारीपर्यंत सगळा कचरा या ठिकाणी आणून टाकलेला आहे बरं टाकलं तर टाकला पण तो एका एक ठिकाणी गंजीपण नाही आहे तो अख्ख्या रोडवरती येऊन पडलेला आहे आणि या कचऱ्याचा सगळ्या नागरिकांना अतोन्नात त्रास होत आहे तसंच तर वातावरण चांगलं नाही आहे सगळ्यांना सर्दी खोकल्या याचा त्रास आहे आणि अशा याच्यामध्ये हा कचरा एवढ्या प्रमाणात टाकला आहे आणि याच्यामध्ये एक प्रकारचा कचरा नाही आहे तो अनेक प्रकारचा कचरा आहे आणि या कचऱ्यापासून सगळे नागरिक त्रस्त झालेले आहे आणि या कचऱ्याचा इलेवाट आज आजच्या दिवशी आजच्या तारखेमध्ये जर लावला नाही तर आम्ही इथून हटणार नाही प्रशासनाने याची दखल घ्यावी आज आम्ही इथे अर्ध्या तासापासून बसलो आहे पण कोणीही अजून दखल घेतली नाही आहे परत आम्ही अर्धा तास देऊ आणि अर्ध्या तासानंतर तिकडला सुद्धा रोड आम्ही जाम करू अन्यथा सगळं ट्रॅफिक इथे जाम होणार आहे ट्रॅफिकला त्रास होईल याची प्रशासनाने दखल घ्यावी आणि आमचं जे हे आज आंदोलन आहे याची दखल घेऊन आजच्या आज कारवाई करण्यात यावी एवढीच विनंती नागरिकांच्या वतीने करते धन्यवाद गेल्या आठ दिवसापासून येथे नवसारी येथे आदिवासी हॉस्टेलपाशी पा, आठ दिवसापासून कचरा डेपो तयार केलेला आहे महानगरपालिकेने आणि हा एका प्रभागाचा कचरा नसून राहाडगाव शेगाव आणि नवसारी प्रभागाचा कचरा आहे तर या दिवाळीच्या ऐन दिवाळीच्या तोंडावर सामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळ महानगरपालिका करत आहे जर हा कचरा इथून उचलला नाही तर पुढच्या अर्ध्या तासात आम्ही दोन्ही रस्ता ब्लॉक करून चक्काजाम आंदोलन करणार आहे इथल्या प्रशासनाला प्रशासनाला जाग घ्यावा यासाठी या हे आंदोलन आहे आणि त्वरित अर्ध्या तासात हा या कचऱ्याची विल्हेवाट लावून याची याची या कचरा या डेपो दुसरीकडे शिफ्ट करण्यात यावा ही सर्वसामान्य नागरिकांची इच्छा आहे नमस्कार मी आनंद दर्णे आणि मी नवसारी प्रभागातील एक जाणीवपूर्वक आणि नेहमी वावरणारा नागरिक आहे आणि आम्ही मागच्या दोन ते तीन महिन्यापासून इथे बघतोय की पहिले हा डेपो रिंग रोडनी राहायचा तिथे लोकांनी आंदोलन केलं म्हणून तो कचरा तिकडच्या लोकांना देता आमच्या प्रभागात येऊन टाकून दिला गेलेला आहे आणि ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ही चुकीची बाब आहे की तुम्ही कचरा व्यवस्थापन न करता कुठेही कोणताही प्लान न करता तुम्ही कोणत्याही एरियामध्ये जसं या जागेच्या बाजूला आदिवासी हॉस्टेल आहे तिथे मुली राहतात त्यांचा अभ्याससुद्धा होत नाही या वासामुळे आणि सोबत आम्ही रोज पाहतो की कि कितीतरी गाई, म्हशी कितीतरी जनावरं या कचऱ्यावरचा जो उरलेलं अन्न आहे ते खायला येतात आणि था कितीतरी प्लास्टिक त्यांच्या पोटामध्ये जातं आणि प्रशासनाने याच्याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावं संबंधित लोकांवर कार्यवाही करावी था आणि हा परमनंट बंद करावा हा फक्त कचरा नका उचलू हा परमनंट बंद करावा अशी आमची सग सगळ्या महा अमरावती महानगरपालिकेला विनंती आहे आणि याच्यावर काहीतरी सोल्युशन का काढावं अशी आम्ही तुम्हाला विनंती करतो ऐन दिवाळीच्या तोंडावर महापालिका प्रशासनाने इथे कचरा टाकणं सुरू केलेलं आहे गेल्या दहा दिवसापासून आम्हाला सांगण्यात आलं की पाच दिवसासाठी कचरा टाकू देऊ पाच दिवसानंतर आम्ही याची विल्हेवाट लावू पण गेल्या तीन दिवसापासून हा कचरा इथेच संकलन करत आहे आणि ह्या कचरा इथे एका प्रभागाचा नसून हा क कचरा दोन प्रभागाचा आहे तर आम्ही आज सामान्य नागरिक म्हणून दिवाळीच्या तोंडावर म्हणजे ज्या दिवाळीसाठी आपण घर सजवतो त्या दिवाळीत आपण पूजापाठ करतो सकाळी अभ्यंग स्नान करतो आणि सगळी सुरुवात करतो त्या दिवशी सकाळी उठल्यापासून सामान्य नागरिकांना या कचऱ्याचा चे म्हणजे कचरा पाहावा लागून राहिला आणि कचरा हा नुसतं एका ठिकाणी नसून हा कचरा पूर्ण रस्त्यावरती येतो आहे आणि सकाळी मॉर्निंग वॉकसाठी जेवढे जेवढेहीच नागरिक तिथे जात आहे त्या सगळ्यांना इथं त्रास होत आहे तर आमच्या प्रशासनाला फक्त एवढंच म्हणणं आहे की तुम्ही सुंदर अमरावती स्वच्छ अमरावती हे म्हणता आहे तर तुम्ही संबंधित ठेकेदारांना सांगून ठेकेदारावर कारवाई करून आजच्या आज आताच्या आता, आता जोपर्यंत हा कचरा परमनंट इथून उचलणार नाही तोपर्यंत आम्ही सर्वसामान्य नागरिक इथून हटणार नाही ही आमची मनपा प्रशासनाला मागणी आहे हे आमची सर्वसामान्य नागरिकांची मागणी आहे हे आयुक्त मॅडमला आमची मागणी आहे ही कळकडीची विनंती आहे बाकी नागरिक म्हणून आहे सगळंजणं धर्मश्वर आहे तसाच जर साफसफाई झाली नाही तर आम्ही दोन्ही रस्ते बंद करू दोन्ही रस्ते बंद करू प्रशासन आम्हाला जर हातात घ्यायचं असेल तर आम्ही हातात घेऊन टाकू आणि हा कचरा जर हे करत नसेल तर आम्ही आमच्या हाताने सर्वसामान्य नागरिक म्हणून इथून उचलू पण त्याच्यानंतर परिणाम मनपा प्रशासनाला भोगावा लागेल संबंधित ठेकेदाराला भोगावा लागेल हा जर सामान्य नागरिकांनी कायदा हातात घेतला तर त्याचे काय होऊ शकते हे त्यांनी एक तासानंतर मनपा प्रशासनाने संबंधित पोलीस खात्याने याची दखल घ्यावी जर ते घेतली नाही तर त्यांनी बघून घ्यावी आम्ही